नामपूर इंग्लिश स्कूल शाळेत गुंडगिरी मुलांची शिक्षकांना अरेरावी, बंदोबस्ताची मागणी. नामपूर येथील नामपूर इंग्लिश स्कूल नामपूर येथे शैक्षणिक शिक्षण घेण्यासाठी आजूबाजूचे खेड्यापाड्यातील विद्यार्थी दररोज ये जा करीत असतात. या शाळेत ज्ञानदानाने शिक्षण घेणारा विद्यार्थी देशाचे भविष्य आहे. मात्र काही गुंड प्रवृत्तीच्या मुलांमुळे इतरही मुलांचे भवितव्य धोक्यात आहे. शाळा भरण्याच्या आधी व शाळा सुटण्याच्या वेळी अनेक बाहेरील टपोरी मुलं शाळेच्या भोवती व रस्त्यावर सैरावैरा चकरा मारत असतात. मुलींची छेड काढतात. गेल्या काही दिवसांपूर्वीच पोलिसांनी व गावातील सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांना प्रसाद देखील दिला. मात्र प्रसादावर त्यांचे भागले नसून त्यांना पोलिसांच्या कारवाईची गरज असल्याचे पालकांनी सांगितले. मात्र पोलीस देखील टवाळखोरांकडे दुर्लक्ष करीत असल्याचे चित्र आहे. टवाळखोर मुलांचा सोक्षमोक्ष न लावल्यास, उपाययोजना न झाल्यास अनेक पालकांनी शाळेतून मुलांचे दाखले काढून घेणार असल्याचे सांगितले. शाळेच्या भोजन सुट्टीवेळी इयत्ता नववीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याला शाळेतील इयत्ता दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी नाकातून रक्त येईपर्यंत बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना बागलाण तालुक्यातील नामवंत शाळा नामपूर इंग्लिश स्कूल येथे घडली असून सदर जखमी विद्यार्थ्यावर ग्रामीण रुग्णालय नामपूर येथे उपचार सुरू आहेत. यावेळेत विद्यार्थ्यांचा एवढा राडा नेमका कसा होतो? बाहेरील विद्यार्थी शाळेतील विद्यार्थ्यांना धमकवण्यासाठी शाळेच्या आवारात कसे येतात? यावेळेत शिक्षक नेमके कुठे असतात? असा देखील संशय पालकांनी व्यक्त केला. त्याचप्रमाणे नेहमीप्रमाणे शाळा सुटल्यावर शाळेतील विद्यार्थी हे रस रस्त्यावर उद्धटपणाने एकमेकांना हाणामारी करीत घरी जात असतात. त्यामुळे वाहतुकीला देखील कोंडी होत असते. आता ह्या विद्यार्थ्यांच्या दादागिरीच्या कर्तृत्वाला शाळेचे शिक्षक, मुख्याध्यापक कसा आळा घालणार याकडे संपूर्ण सुजाण पालकांचे लक्ष लागून आहे. एस नाईन टीव्ही प्रतिनिधी शरद खैरनार, नामपूर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.